नमस्कार मित्रांनो, नेहमीच आपण उपवासाला खिचडी खातो, तर आज साबुदाण्याचा कटवडा बनवते. त्याच्यासाठी मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. इकडे मी मिरची आणि जिरं टेचून घेतलेलं आहे. इकडे दाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. त्या दाण्याच्या कुटामध्ये सुद्धा एक मिरची घेतलेली आहे. अर्धा वाटीपेक्षा जास्त साबुदाणे घेतले, हलकेसे भाजून घेतले. मी छोटे साबुदाणे घेतले, तुम्ही मोठे साबुदाणे घेऊ शकताय. साबुदाणे हलकेसे भाजून घेतले. इकडे कटसाठी साहित्य घेतलंय. सुक्या मिरच्या घेतल्यात 3 ते 4, कारण आपण मसाला वापरत नाही. आपल्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले मिक्स असतात, त्याच्यामुळे आपण मसाला वापरत नाही, म्हणून मी मिरच्या घेतल्यात. आम्हाला तिखट लागतो म्हणून हिरव्या मिरच्या घेतल्यात 3 ते 4. इकडे दाण्याचा कूट तयार करून घेतलाय, थोडंसं खोबरं घेतलंय आणि अगदी किंचितसं म्हणजे 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे. अगोदर आहे ना बटाटा छान तोडून घेते. त्याच्यातच दाण्याचा कूट जो घेतला होता ना टाकते, जितका पाहिजे तितकाच टाकायचे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचे. बघा हे मिक्स झालेलं आहे मस्तपैकी. एवढा कूट बाकी राहिलेला आहे तो बाजूला ठेवते. तेल तापत ठेवले, जिरं आणि मिरची टेचून घेतली होती ते टाकते. चवीनुसार मीठ टाकते आणि आता जे बटाटे घेतले होते ना ते बटाटे मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मग आपले बटाटे सुद्धा छान परतवून झालेले आहेत. गॅस बंद करते. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही तिखट मिरचीचा वापर करू शकताय. आम्ही तिखट खातो पण तिखट मिरचीचा जास्त वापर करत नाही, साधी मिरची आहे म्हणून जास्त घेतलेली आहे. गॅस बंद करते आणि हे जरा थंड करून घेते. आणि जे हलकेसे भाजून घेतले होते ते दळून घेते, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेते, कारण ह्याचं आपल्याला पिठी तयार करायची.
साधारण बघा मिक्सरमध्ये बारीक छान पिठी झालेली आहे, ही काढून घेते अगोदर. कटसाठी साहित्य जे घेतलं होतं ते एक एक करून मिक्सरमध्ये टाकून घेते, म्हणजे बारीक करून घेते. खोबरं घेतलं होतं, दाण्याचा कूट, थोडंसं जिरं घेतलं होतं, हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या. अगोदर आहे ना हे असंच बारीक करून घेते आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून घेणार आहे. पहिलं मी नुसतंच बारीक करून घेतलं होतं, नंतर पाणी टाकून एकदम बारीक करून घेतलेलं आहे. तेल बघा छान तापलेलं आहे, थोडंसं जिरं टाकते, एक लाल मिरची घेतली होती ती टाकते फोडणीला. आणि आता जो मसाला करून घेतला होता तो मसाला टाकते. आता जितकं पाहिजे ना आपल्याला, म्हणजे कट केवढा तयार करायचा आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचंय. हे ना आता आपल्याला छान उकळून द्यायचंय. इकडे उकळते तोपर्यंत वड्यांची तयारी करून घेते. बघा आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ टाकते. बघा तवंग सुद्धा खूप छान वरती आलेला आहे. बघा आपला कट तयार झालेला आहे. याचा गॅस बंद करते. इकडे जे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलं होतं त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, कारण <clears throat> बटाट्याच्या भाजीतही आपण मीठ टाकलेलं आहे आणि कटमध्ये पण मीठ टाकलेलं आहे. मी ना मिरची कुटून ठेवलेली आहे, फक्त मिरची पावडर आहे ती थोडीशी टाकते चवीसाठी. आता ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचे. <clears throat> जसं आपण बेसनचं पीठ भिजवून घेतो ना तसंच भिजवून घ्यायचंय, पण हा साबुदाणा आहे, थोडंसं पाणी जास्त लागणार, जितकं पाहिजे तितकं पाणी घ्यायचंय. बघा आपलं सारण सुद्धा छान थंड झालेलं आहे आणि तळण्यासाठी आपण जे बॅटर तयार केलंय तेही छान तयार झालेलं आहे. आता ना मी हाताला तेल लावून घेतलंय आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये हे वडे बनवून घ्यायचे. वडे बनवून आहे ना बाजूला करून घेते.
आपलं छान तापलेलं आहे. आता जे वडे तयार करून घेतलेत ना, तो वडा याच्यामध्ये टाकते. बॅटर जास्त पातळ केलेलं नाही, थोडंसं साधारण घट्ट ठेवलेलं आहे, कारण हे साबुदाण्याचं पीठ आहे. आता एक एक वडा याच्यामध्ये सोडते. ना मी सोडा वगैरे काहीच वापरलेला नाहीये आणि मंद आचेवर तळून घेते. छान तळून झालेले आहेत, काढून घेते. हे सुद्धा छान तयार झालेले आहेत आणि हा जो कट तयार केला होता तोही बघू शकताय किती छान तयार झालेला आहे. थोडेसे केळीचे वेफर टाकते वरून. तुम्हाला पाहिजे असेल तर बटाट्याचा चिवडा सुद्धा तुम्ही वापरू शकताय. मित्रांनो, ही साधी सोपी recipe आहे. तुम्ही साबुदाण्याच्या पिठाऐवजी ना भगरचं म्हणजे वरीचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ वडे बनवण्यासाठी वापरू शकताय. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी साबुदाण्याच्या पिठामध्ये बनवलेले आहेत वडे. तर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.